नांदेड शहरातील जे मुख्य रस्ते आहेत 23, एकूण 70 किलोमीटरचे आहेत, ते आपण PWD विभागाला हस्तांतरण केलेले आहे. त्यांची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन विकास कामं प्रगतीपथावरती होते, परंतु निधी अभावी काही कामाची गती कमी झालेली होती. आता त्यांना निधी उपलब्ध झालेला असल्यामुळे आणि शहरातील होणारी वाहतूक कोंडी याचा विचार करून पोलीस प्रशासन आणि PWD या विभागाची एकत्रित बैठक घेऊन वाहतुकीच्या नियोजनानुसार आणि महापालिकेच्या आवश्यकतेनुसार आपण त्यांना प्रायोरिटी ठरवून दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी साईड पट्ट्या करणे, मुख्य रस्ते करणे, त्यासोबतच त्याचं इलेक्ट्रिफिकेशन करणे, डिवायडरच्या ठिकाणी गार्डनिंग करणे, अशा पद्धतीचे कामं त्यांनी आता घेतलेले आहेत. आपल्या आवश्यकतेनुसार आपण त्यांना प्रायोरिटी करून जे मुख्य रस्ते आहेत ते जास्त वर्दळीचे आहेत आणि जे पूर्ण फुटपाथ ते फुटपाथ अशा पद्धतीने डेव्हलप होणार आहेत, यांना आपण प्रायोरिटी ठरवून दिलेली आहे. त्यासोबतच आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या पावसाळ्याची परिस्थिती पाहता ज्या ठिकाणी लो लाईंग एरिया आहे त्या ठिकाणचे काही स्ट्रॉम वॉटर ड्रेन त्यांच्याकडनं पेंडिंग होते, ते पण यामध्ये काम घेतलं जाणार आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये होणारं लो लाईंग एरियामधील पाणी साचण्याचं प्रमाणही कमी होणार आहे.